म्हणणं की आम्ही तेवढी तरी मदत करतोय, तुम्ही काय करता?
अरे सोडा हो, अरे काय मदत केली?
त्यावेळेस पण आम्ही मदत केली होती.
तुमचं काम आहे जिल्ह्यात जाऊन बसणं, मदत काय दाखवा मला मदत. शेत आम्ही शेतकऱ्यांच्या संपर्कात आहोत, आम्ही सगळे. काय मदत केली दाखवा ना, काय मदत पोचली तुमची दाखवा ना. काय आम्हाला सांगताय आम्ही तुम्ही काय केली? अरे सरकार तुमचं आहे ना भोसडी जानो, सरकार तुमचं आहे ना भोसडी जानो, भोसडी जानो. सरकार कोणाचं आहे? आमचं आहे का? तुम्ही आम्हाला का प्रश्न विचारताय? हरामखोर लोक आहे ते, आम्हाला प्रश्न विचारताय. सत्ता कोणाची आहे? सरकार कोणाचं आहे? तिजोरी कोणाच्या हातामध्ये आहे?
मित्रांनो, राजकारणामध्ये परमानंट असं काहीच नसतं. मैत्री ही नसते आणि शत्रुत्व ही परमानंट नसतं. फक्त परिस्थिती आणि वेळ ही महत्वाची असते. पण काही लोक राजकारण म्हणजे स्वतःच एक पर्स्पेक्टिव्ह घेऊन चालत असतात आणि त्या पर्स्पेक्टिव्हने, त्या विचारधारणेला, त्या भूमिकेला अनुसरून त्यांचं वागणं असतं. संजय राऊत एकीकडे सरकार पक्षाला दिवस रात्र शिव्या देतात, अक्षरशः शिव्या देतात. मी आपल्याला काही क्लिप्स देखील दाखवेन. सत्ताधारी पक्षावर दिवस रात्र तिखट अशी टीका करणाऱ्या संजय राऊतांची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आस्थेने चौकशी करतात आणि यातूनच राजकारण्यांची साधनसूचिता कळते. कोण किती पाण्यात आहे हे कळतं, कोणाची मानसिकता कशी आहे हे देखील कळतं. आणि याच विषयावर आज मी आपल्यासोबत बोलणार आहे. तेव्हा मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. राजेश नार्वेकर यांच्या मुलाच्या लग्नाला महाराष्ट्रातले मोठमोठे नेते हजर होते. मुख्यमंत्री फडणवीस, आशिष शेलार, सगळेच पक्षाचे विपक्षाचे नेते सगळे हजर होते आणि तिथे स्वाभाविकपणे संजय राऊत देखील या कार्यक्रमाला आलेले होते. खरं तर त्यांना बेडरेस्ट सांगितलेली आहे आणि सार्वजनिक ठिकाणी जायचं नाही म्हणून सांगितलेलं आहे, तरीही ते त्या कार्यक्रमाला पोहोचले आणि संजय राऊत आणि फडणवीस आमने सामने आले. यानंतर थांबून फडणवीसांनी संजय राऊतांना एका साईडला घेऊन एका सोफ्यावर बसून त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. नुसते समोर आले म्हणून काही अशी विचारणा नव्हती, तर ते प्रत्यक्ष दवाखान्यात ऍडमिट असताना देखील संजय राऊतांना फडणवीसांनी फोन करून काही गरज आहे का, काही मदत हवी का, हे देखील स्वतःहून पुढाकार घेऊन विचारलेलं होतं.
नाही नाही बघा, देवेंद्र फडणवीस हे कधी काळी आमचे जवळचे मित्र होते आणि आम्ही नाती जपतो, आम्ही एकत्र काम केलेलं आहे. आजारपणात त्यांनी मला स्वतः फोन करून चौकशी केली आणि सर्व प्रकारच्या मदतीची त्यांनी पेशकश केली.
मोदी आणि शिंदेनी पण तुम्हाला
केली ना. बघा, ही राजकारण वेगळं आहे, व्यक्तिगत नाती वेगळी असतात.
केंद्रातल्या जवळजवळ सर्वच मंत्र्यांनी दूरध्वनी करून माझी चौकशी, उपराष्ट्रपती असतील, सगळ्यांनी माझ्याशी ही ना ही एक नाती असतात, ती टिकवली पाहिजेत. राजकारणामध्ये किती शत्रुत्व असलं तरी ते व्यक्तिगत स्तरावर शत्रुत्व येता कामा नये. देवेंद्रजींनी माझी चौकशी केली किंवा जर त्यांना कोणी भेटलं तर ते माझी चौकशी करतात. नरेंद्र मोदीजींनी चौकशी केली, वारंवार ते करत असतात. आजही सकाळी त्यांनी कोणाकडे तरी चौकशी केली असं मला कळलं, मला फोन आला होता.
एकीकडे संजय राऊत जे रोज सकाळी उठून सरकारवर टीका करायचे, टीका करण्यात काहीही प्रॉब्लेम नाही, टीका करणं हे विरोधी पक्षाचं हक्क आहे, शस्त्र आहे. पण टीकेच्या नावाखाली तुम्ही ज्यावेळेस शिव्या शाप द्यायला लागतात, ज्यावेळेस तुम्ही पर्सनल वैयक्तिक अटॅक करायला लागतात, त्यावेळेस ती टीका राहत नाही, ती दुश्मनी असते. आणि अशी घेतलेली दुश्मनी असताना देखील ज्यावेळेस तोच व्यक्ती ज्याला तुम्ही शिव्या शाप देत होते तो तुमच्या आजारपणाची विचारपूस करायला येतो. राजकारणात हे दृश्य दुर्मिळ नाहीये, पण सध्याच्या काळात ज्या पद्धतीने राजकारण चालू आहे तर असं दृश्य पाहणं ह्या दिवसात तरी शक्य नाही.
अरे चुत्या लोक आहेत, अरे चुत्या लोक आहेत. अरे एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक एक नंबरचे चुतिये. I repeat, कापायचा नाही. मूर्ख, शतमूर्ख, राष्ट्रद्रोही, पैशासाठी हपापलेले, त्यांचा जुगार लागला असेल त्या भारत पाकिस्तान. कसली नैतिकतेच्या गोष्टी आम्हाला सांगताय तुम्ही? बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणं बंद करा, बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेणं बंद करा.
आणि फक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच नव्हे तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देशांचे पंतप्रधान मोदी यांनी ट्विटरवरून संजय राऊतांची विचारणा केलेली होती.
अरे चुत्या लोक आहेत, अरे चुत्या लोक आहेत. अरे एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक एक नंबरचे चुतिये. I repeat, कापायचा नाही. मूर्ख, शतमूर्ख, राष्ट्रद्रोही, पैशासाठी हपापलेले, त्यांचा जुगार लागला असेल त्या भारत पाकिस्तान. कसली नैतिकतेच्या गोष्टी आम्हाला सांगताय तुम्ही? बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणं बंद करा, बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेणं बंद करा.
एकनाथ शिंदेंनी तर स्वतः त्यांना फोन लावून काय हवं, काही नको, काही कमी जास्त आहे का या संदर्भात चौकशी केलेली होती. आणि हा या नेत्यांचा मोठेपणा सांगतो. आणि हेच ते संजय राऊत आहे ज्यांनी गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर ज्यावेळेस आजारी होते तर अक्षरशः आजारी स्टेट म्हणून जाहीर करा अशी मागणी केली होती. आणि एक मुद्दा आणखीन इथे समोर येतो तो म्हणजे सत्ता पक्षाला शिव्यांची लाखोली वाहणारे संजय राऊत आणि तरीही सत्ताधारी नेते फडणवीस असो, शिंदे असो, मोदी असो, हे सगळेजण त्यांच्या प्रकृतीची काळजी घेतात, विचारपूस करतात. ज्यांना यांनी डोक्यावर घेतलेला आहे असे महाविकास आघाडीचे नेते, मग ते राहुल गांधी असो, शरद पवार असो, यांनी आतापर्यंत त्यांना प्रत्यक्ष भेटणं तर सोडा, ट्विटरवरून विचारणा देखील केलेली नाहीये की राऊत तुम्ही कसे आहात, जिवंत आहात की नाही. आणि हे पाहून असा प्रश्न पडतो की बाबा राजकारणामध्ये साधनसूचिता ही फक्त एकाच पक्षाची मक्तेदारी आहे का? काही पक्षांसाठी राजकारण म्हणजे शत्रुत्व, केलेल्या उपकारांचा विसर आणि काही पक्षांसाठी शिव्या शाप देणाऱ्यांची देखील चौकशी.
अरे यड झावा आहे तो, चुत्या आहे तो, ते चुत्ते आहेत ते लोक, हरामखोर लडकी, गांडू नाही, दलालाला.
खरं तर संजय राऊत असे नेते आहेत ज्यांनी मोदी, शहा यांना औरंगजेबाचे वंशज म्हणून टीका केलेली. भाजपावर, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर सकाळ संध्याकाळ खालच्या भाषेत टीका केली.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म महाराष्ट्रात झाला म्हणून महाराष्ट्राला इतिहास आहे. आणि हा जो औरंगजेब आहे त्याचा जन्म गुजरातमध्ये झाला आहे, पहा इतिहास. त्याच्यामुळे ती माती जी आहे ती औरंगजेबाची माती आहे. आणि त्या मातीतले हे दोन व्यापारी, औरंगजेबाचा जन्म नरेंद्र मोदीच्या गावात झालाय, इतिहास पहा तुम्ही. दाहोद नावाचं गाव आहे अहमदाबादच्या.
हे संजय राऊत आणि आज त्यांच्या कठीण काळात जर भाजपा नेते त्यांच्या पाठीशी उभा राहत असतील तर मला सांगा की भाजपाकडे जो ओघ लागलेला आहे, सगळ्याच पक्षातून भाजपाकडे लोक जाण्याचं स्पीड वाढलेलं आहे, तर हे असं चित्र का दिसणार नाही? असं नाही की राजकारण संपलं, काम संपलं, कार्यक्रम संपला, वाद संपला किंवा घेणं देणं संपलं. राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपली मैत्री टिकवणारे आणि माणुसकी धरून चालणारे नेते भारतामध्ये आणि महाराष्ट्रात अगोदरही झालेले आहेत आणि आताही आहेत आणि भविष्यातही राहतील. मी काही नावं सांगतो, त्यांचे चेहरे समोर आणा, आपल्याला काय वाटतं लक्षात येईल. बघा, काँग्रेसमध्ये सुप्रिया श्रीनेत आणि रागिनी नायक, राजदमध्ये राष्ट्रीय जनता दलमध्ये प्रियंका भारती आणि कंचना यादव, सपामध्ये समाजवादी पक्षामध्ये राजकुमार भाटी, मनोज यादव आणि शिवसेना उद्धव गटात एकटे संजय राऊत, सौ दाऊद आणि एक राऊत त्यांच्या पक्षाच्या लोकांनी त्यांना दिलेला टॅग आहे, पण एकटे संजय राऊत. या सर्वांमध्ये एक समान धागा आहे आणि हा धागा कसला आहे तर हे सगळे भाजपाचे अनौपचारिक ब्रँड अँबॅसेडर रोज सकाळी उठतात, टीका करतात, व्हिडिओ काढतात, वाद वाढवतात आणि याचा शेवटी फायदा कोणाला होतो तर तो होतो भाजपाला, नरेंद्र मोदींना आणि थोड्याफार प्रमाणात महाराष्ट्रामध्ये फडणवीसांना. हे खरे तर असे कोहिनूर रत्न आहेत की जे मोदींना कधीच हारू देणार नाही. आणि या पूर्ण प्रकरणातून आपण काय शिकतो तर सगळ्यात पहिले राजकारणामध्ये शत्रू नसतात, फक्त भूमिका असतात, पण ह्या भूमिका घेणं गरजेचं असतं. राजकारणामध्ये तुम्ही एखाद्याला शत्रू मानून चालला तर जनता देखील तुम्हाला तुमच्या लायकीनुसारच ठेवते. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यांच्यासोबत तुम्ही दिवस रात्र भांडतात, ज्यांना दिवस रात्र शिव्या शाप देतात, त्यांच्याकडून तुम्हाला सर्वाधिक प्रेम मिळू शकतं. ज्यांच्यासाठी तुम्ही खुर्च्या उचलायला पळाल तो तुमची साधी चौकशी देखील करणार नाही, हे देखील याच प्रकरणातून आपल्याला दिसून येतं. आणि मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, ही जी माणुसकी दाखवण्यात येत आहे शिंदेकडून, फडणवीसांकडून किंवा मोदी साहेबांकडून, तर या माणुसकीचा अर्थ काय आहे? हा फोटो किंवा हे जे राजकारण आहे हा मानवतेचा इशारा आहे की फक्त राजकारण?
आपलं मत कमेंटमध्ये नक्कीच लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जुने असाल आमच्या चॅनलची मेंबरशिप घ्या. या व्हिडिओला नक्कीच शेअर करा. हा व्हिडिओ जर संजय राऊतांपर्यंत पोहोचला तर त्यांना बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतील. तेव्हा ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया आणखी पुढील एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.